अब्दुललाट येथे सहाशे अठ्ठेचाळीसवी श्री संत शिरोमणी रोहिदास महाराज जयंती साजरी. अब्दुललाट येथे चर्मकार समाजाच्या वतीनं सहाशे अठ्ठेचाळीसावी जयंती मोठ्या उत्साहानं साजरी करण्यात आली. पहिल्या दिवशी काकड आरती, विनापूजन करून रात्री बालअवधूत भजनी मंडळ इचलकरंजी यांचा भजनाचा कार्यक्रम संपन्न झाला. चर्मकार समाजाचे अध्यक्ष विजय कदम, उपाध्यक्ष परशुराम टोनपे, खजिनदार आनंदा राजमाने, चंद्रप्पा कांबळे, मंदिर पुजारी दिलीप कदम उपस्थित होते व पहिला अभिषेक अभय कदम, दुसरा अभिषेक नामदेव कदम, सत्यनारायण पूजा दिलीप कदम, रथ यजमानपद महादेव माने, अविनाश माने, सतीश माने आणि अमोल माने या परिवारानं भूषवलंय. दुसरा यजमानपद अभय कदम, नामदेव कदम, विशाल कदम यांनी भूषवलं. घोड्याचे मानकरी संतोष कदम व विनायक कदम यांनी भूषवलं. श्रींच्या जन्मकाळानंतर भक्तांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. यावेळी माजी सरपंच कस्तुरी कुरुंदवाडे, वसंत कुरुंदवाडे, ग्रामसेवक व सदस्य निलेश नावरे, अभिजित पाटील, वर्षा कदम उपस्थित होते. संध्याकाळी भव्य आणि दिव्य अशी संत रोहिदास महाराजांच्या प्रतिमेची मिरवणूक पार पडली. शिवार न्यूजसाठी प्रल्हाद साळुंखे.